Audio Jungle.
Siddhi Vinayak Gajanan Ganesha Ganraj Shri Ganpati. कारज किए सिद्ध सारे हमेशा बरसाई सुख संपत्ति. रिद्धियां सिद्धियां साथ लाए हो तुम, घर ये मंदिर हुआ जब से आए हो तुम, मुस्कुराते हुए घर हमारे. मोरया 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 बप्पा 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 मोरया मोरया मोरया.
गरिबांचे कैवारी म्हणून ओळखले जाणारे तसेच आपली सामाजिक बांधिलकी जपत शहरातील प्रत्येक नागरिकाला आपलेसे करणारे व्यक्तिमत्व म्हणजे माजी नगरसेवक तानाजी पाटील. सार्वजनिक गणेशोत्सवानिमित्त समाजसेवक तानाजी पाटील यांना अनेक ठिकाणी गणपती बाप्पाच्या आरतीसाठी आमंत्रित करण्यात आले होते, ज्यामध्ये त्यांच्या अर्धांगिनी देखील उपस्थित होत्या. दहा दिवस सुरू असलेल्या गणेशोत्सवात तानाजी पाटील यांनी नोसील नाका येथील यंगस्टार मित्रमंडळाच्या माध्यमातून सुरू असलेल्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या आरतीचा मान स्वीकारत आपल्या सहकाऱ्यांसोबत गणेशाची पूजा केली. या प्रसंगी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मंडळाच्या वतीने त्यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. त्याचप्रमाणे त्यांनी तळवली नाक्याचा राजा येथील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाला आपल्या पत्नीसोबत भेट देत लाडक्या गणपती बाप्पाचे दर्शन घेत आरती केली. यावेळी मंडळाच्या वतीने त्यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. या प्रसंगी त्यांनी मंडळातील सर्व कार्यकर्त्यांची भेट घेत त्यांना शुभेच्छा दिल्या.
त्यांना नागरिकांना हा नक्कीच प्रेरणादायी ठरेल आणि म्हणून हा आपला साहिल तुम्ही घेतलेला, मुटकुळे साहेबांनी घेतलेला हा उपक्रम सगळ्यात बेस्ट आहे आणि दरवर्षी हा वाढत जाणार पण कमी होणार नाही.